त्याच्यातही लोक म्हणतील आता मुलाला मुलगी बनवलं. काही लोकांना मला बोलल्याशिवाय करमत नाही आणि मिशो हे ॲप भंगार आहे आणि मी भंगार कपड्यांचं प्रमोशन करते असं काही लोकांचं म्हणणं आहे. तर मिशोकडून स्वराजसाठी भरपूर कपडे आलेले आहे आणि काही कपडे मुलींचे पण आहेत आणि स्वराज बनलेला आहे आज मुलगी. आता काही लोक याला पण नाव ठेवतील, अरे बापरे स्वराजला मुलगी बनवलं. कशी दिसत आहे माझी मुलगी सांगा? छान ड्रेस आहे ना बाबू? एवढ्या उन्हात अंग शकतं काय?
सांगू शकतो ना. बा पोरीले जती जती लोक कमेंट करतात, तुमची आई स्वयंपाकातच असते जिथं तिथं. मा बहिणी आणि हे बा तेल आटत नाही माझ्यानं आणि स्वयंपाक तो निरा पुरवती पुरवतीच हे.
माझी आई अन्नपूर्णा आहे म्हणा.
हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini ki duniya. तर चला व्हिडिओला लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करा. सुरू करूया आपल्या व्हिडिओला. तर आपल्या नवीन घराचा वास्तू आज करायचा आहे असं आईचं म्हणणं होतं. तर आम्ही कसं झालं की आमच्या घरमालकीन काकू वगैरे आणि भाडेकरू आहेत, तर खूप दिवसाचं झालं होतं, विदर्भाचे फेमस रोडगे आहेत ना ते आम्ही केलेच नव्हतं. आणि मला ना एकटीला खायला आवडत नाही, सर्व जणांना सोबत घेऊन खायला आवडतं.
आमची मम्मा बनवत आहे इथं वांगाची भाजी दाखवा.
भाजी दाखवा बोला ना यूट्यूब आलेले खायले.
त्या रोटगे खायला वरण भात आणि कढी केलेली आहे दह्याची आणि वांगे आलूची भाजी.
मी काय केलेलं ते पण सांग.
तू काय केलं?
ऑर्डर द्यायचं काम केलं नाही का महत्वाचं?
हा, तू ऑर्डर द्यायचं काम नेहमीच करतो, ते काय नवीन आहे?
कारण आपल्या ना मिशोचा सेल सुरू आहे. व्हिडिओमध्ये समोर जाण्याच्या अगोदर एक मोठ्या प्रॉब्लेमवर मला तुमच्यासोबत बोलायचं आहे ॲज अ पेरेंट्स म्हणून. तुम्हाला माहिती आहे आपले मुलं जेव्हा शाळेत जातात आपल्याला त्यांचं सर्वात जास्त टेन्शन असते आणि सगळ्यात जास्त कठीण विषय जो असेल ना तो म्हणजे मॅथ. आपण रट्टा मारू मारू थोडंसं त्यांना शिकून देतो, परंतु ब्रेक पडल्यानंतर ते ते सगळं विसरून जातात. तर या प्रॉब्लेमवर सोल्युशन म्हणजे भांजू हा कोर्स. खूप छान असा कोर्स, तो जगातील फास्टेस्ट मॅथ कॅल्क्युलेटर आहे आणि ज्याचे संस्थापक भारतीय आहे, ज्यांचं नाव आहे नीलकंठ भानू. तुम्ही म्हणणार की या गोष्टीवर आम्ही विश्वास कसा ठेवायचा, तर त्याच्यासाठी भांजूने खूप छान तुमच्यासाठी अपॉर्च्युनिटी आणलेली आहे. सगळ्यात अगोदर तुम्ही फ्री डेमो कोर्स जॉईन करू शकता, जिथं तुमच्या मुलांना रेकॉर्ड ब्रेक करणाऱ्या ट्रिक्स शिकवल्या जाणार आहे आणि फनी वे मध्ये मॅथ शिकवल्या जाणार आहे. तो कोर्स केल्यानंतर तुम्हाला माहिती पडणार आहे की हे तुमच्या मुलांसाठी किती महत्त्वाचं आहे. एवढंच नाही, जे 200 विद्यार्थी तिथं सगळ्यात अगोदर जॉईन करतील ना त्यांना 30% कोर्स हा फ्रीमध्ये आहे, म्हणजे ऑफ आहे 30%. तर आता तुम्ही म्हणणार की कोणत्या वयोगटापासून कोणत्या वयोगटापर्यंत मुलं जॉईन करू शकतात, तर UKG पासून तर 9व्या वर्गापर्यंतचे मुलं हा कोर्स जॉईन करू शकतात, म्हणजे की 5 ते 15 वयोगटातील मुलं. तर अशा पद्धतीने भाईजूने तुमच्यासाठी आणलेला आहे. खूप छान असा कोर्स आहे, तुम्हाला तो जॉईन करायचा असेल तुमच्या मुलांसाठी तर तुम्ही जॉईन करू शकता. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक टाकलेली आहे, क्लिक करा आणि जॉईन करा.
तर सध्या ना मिशोवर ब्लॉकबस्टर सेल लाईव्ह आहे, म्हणजे 16 ते 30 तारखेपर्यंत. त्याच्यामुळे मिशोचं काम माझ्याकडे सर्वात जास्त आहे. आता काही लोकांचं असं म्हणणं आहे की मिशो एक हे ॲप भंगार आहे, तिथं स्वस्त कपडे भेटतात, चांगले मिळत नाही आणि असं तसं भरपूर ते काही बोलत आहे. तर मला त्या लोकांना जास्त काही बोलायचं नाही, परंतु एकच सांगायचं आहे, जर मिशो भंगार ॲप असतं तर हे ॲप 10 मिलियनच्या वर लोकांनी डाउनलोड केलं असतं का? प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये मिशो हे ॲप असतेच. परंतु कसं आहे, माझं नाव घ्यायचं, काही पण बडबडत बसायचं, मग ते चांगलंही ब्रँड असलं आणि मी जर त्याचं प्रमोशन केलं तर मग ते होतं भंगार. ठीक आहे. आता दुसरा प्रश्न की आता मिशोचं सेल असल्यामुळे तिथं सर भरपूर ज्या ज्या वस्तू आहेत ना त्यांचं प्रमोशन आम्हाला करावं लागतं. त्या बदल्यात आम्ही एकही रुपया त्यांना देत नाही, तेच आम्हाला पैसे देतात, प्रोडक्ट पाठवतात, आम्ही त्यांचे व्हिडिओ वगैरे शूट करतो आणि प्रोडक्ट परत पाठवतो. कारण एवढ्या मोठ्या कपड्यांचं वस्तूंचं आपण काय करणार आहे आणि ज्या वस्तू महत्त्वाच्या असतात त्या आम्ही ठेवून घेतो. तर आता इथं आज रोडग्यांचं जेवण वगैरे होतं आणि आई जेवण वगैरे करत होती. तर आम्ही माझे व्हिडिओ शूट करायला घेतलेले आहे, कारण ब्लॉकबस्टर सेल असल्यामुळे रोजचे मला निदान 10 तरी व्हिडिओ पोस्ट करावं लागते. त्याच्यामुळे मी यूट्यूबकडून थोडासा ब्रेक घेतलेला आहे, परंतु तिकडं जास्त लक्ष दिलेलं आहे. हे काम मी आता तुम्हाला असं मला भरपूर लोक विचारतात की हे काम कसं मिळवायचं, तर त्याच्यासाठी तुमचे 4 अकाउंट असणं आवश्यक आहे. कसे? एक इन्स्टाला, फेसबुक पेजला, फेसबुक प्रोफाईलला, यूट्यूबला, असे 4 अकाउंट तुमचं असणे आवश्यक आहे. इन्स्टाला पण 2 अकाउंट पाहिजे, कारण माझे ऑलरेडी 2 अकाउंट आहेत इन्स्टाला, एक म्हणजे माझा आहे, एक माझ्या मुलांचा आहे. आणि तुमची भरपूर फॅन फॉलोईंग असणे आवश्यक आहे. त्यासोबतच तुम्हाला स्त्रियांनी जास्तीत जास्त फॉलो करणं आवश्यक आहे. माझा अल्गोरिदम जेव्हा मी पाठवते कंपनीला, तर माझा अल्गोरिदम तुम्हाला सांगते आणि त्या प्रत्येक स्त्रीला thank you so much, कारण की माझा अल्गोरिदममध्ये 95% स्त्रियांनी मला फॉलो केलेला आहे इन्स्टाला, फेसबुक पेज प्रोफाईलला आणि यूट्यूबला पण. तर मिशोचं ब्लॉकबस्टर सेल चालू असल्यामुळे पार्सल येणं आणि जाणे दोन्ही कामं चालू आहे. आणि आता आईने, मावशीने, सगळ्यांनी स्वयंपाक केलेला आहे आणि आता आम्ही तिकडे जेवायला जात आहोत. आता आलेले आहेत हे 3 पार्सल वेगळे. ओके, तर हा जा आता हा गळाटा 30 तारखेपर्यंत आवरायचं काम नाही, कारण इथं शूट करायचा, पोस्ट करायचे आणि रिटर्नला टाकून द्यायचं. चाल नाही झालं काय?
जाय मिठाची वाटी घेऊन जाय, पाणी आणतो गरम करायला, वरणात पाणी राहिलं टाकायला.
मिठाची वाटी दे.
ते लोणचं आता सगळं केलं आपण, हा कैरीच नव्हती आणली.
अरे देवा, मग आता जाऊ दे, मग आता जे असेल ते चला.
मग
त्याच्यामुळं मला प्रमोशन वगैरे भरपूर मिळतात. आणि आता झालेलं असं होतं की यावेळेस ना स्वराजसाठी ड्रेस आलेले आहेत आणि मला मी नाही बोलली होती, परंतु ते बोलले की बाकीचे इन्फ्लुएन्सर आहेत ते त्यांच्याकडे जर मुलगी नाही आहे तर ते त्यांच्या मुलांनाच म्हणजे 5 ते 10 वर्षापर्यंत तर आपण मुलांना कपडे घालतच असतो आणि भरपूर स्त्रियांना मुली नसतात तर ते आपल्या मुलांनाच छोटे छोटे कपडे घालून वेअर करतात. तर हे आमच्या घरमालक, त्याच्यानंतर भाडेकरू वगैरे आहेत आणि सर्वांनी आम्ही अशी छोटीशी रोडगे पार्टी ठेवली होती. आलू वांग्याची भाजी, रोडगे, कढी, सलाद असं भरपूर आम्ही जेवणामध्ये केलेलं होतं. माझी मावशी पण आलेली होती आणि आजचा स्वयंपाक रोडगे, भाजी, कढी सर्व आईनेच केली होती, मावशीने मदत केली होती आणि मी फक्त माझ्या व्हिडिओ शूटचं काम केलेलं आहे, कारण की सध्या सेल असल्यामुळे भरपूर ते मला काम करावं लागते. आणि कसं आहे, चला जेवण झालेलं आहे.
तिथं भाषणच करा.
हॅलो करा दादी,
दादीला तर माहीत पडेल की कसं आपले गुण काय आहेत.
कसं झालं आपली रोडगे पार्टी?
एकदम छान,
कसा झाला होता भात?
एकदम मोकळा. मग तुमचे घरमालक कसे आहेत?
हे आमचे भाडे करू, हे आमचे घर मालक. दादीला हसा येत आहे बघा आता.
हो ना, घर घेतलं ना आम्ही नवीन.
हे आमचे दुसरे भाडे करू.
मग तो दिवाण तुमच्या पोरीने मला फोन लावला.
मग कशी झाली भाजी? मस्त झाली ना?
म्हणे आई म्हणे हिनं लावला फोन.
हा, तर चला आता. तर अशा पद्धतीने आम्ही केलेली आहे रोडगा पार्टी. हे आमच्या घरमालकीन काकूचा नातू, हा पण खूप छान आहे स्वभावाने आणि खूप म्हणजे खूप सपोर्टिव्ह आहे, प्रत्येक कामात मला मदत करत आहे. आजीसुद्धा मला म्हणते की माझ्या हॉलमध्ये येऊन व्हिडिओ वगैरे काढत जा आणि खूप छान घरमालक आम्हाला भेटलेले आहेत. तर इथं आई आणि घरमालकीन काकू जेवण करत होत्या आणि मग नंतर मी जेवण वगैरे केलं, कारण मला काढायचे होते व्हिडिओ, त्याच्यामुळे मी निघालेली आहे. आणि ब्लॉकबस्टर सेल असल्यामुळे सर्वात जास्त तिकडं मला काम आहे आणि मला कसं जास्तीत जास्त लेडीजने फॉलो केलेलं आहे प्रत्येक ठिकाणी, त्याच्यामुळं प्रमोशन मला जास्तीत जास्त मिळतात. आणि तुम्हाला असे काम मिळवायचे असेल तर तुम्ही एकच काम करा, फक्त असं नाही आहे तुम्हाला व्ह्यूज येतात की नाही, तुमची जर ID छान असेल ना तर तुम्हाला 100% प्रमोशन मिळतं. तर आता जेवण वगैरे झाल्यानंतर मी घरात आली. सकाळपासून आईनं स्वयंपाक वगैरे केलेला होता, त्याच्यामुळे किचन हॉल आणि बेडरूम सर्व आवरून घेतली. आवरून घेतल्यानंतर सगळ्यात अगोदर मला व्हिडिओ करायला बसायचं होतं, त्याच्यामुळं मी कपडे वगैरे वॉश करून घेतले. त्याच्यानंतर गॅस ओटा पुसून घेतला, गॅस पुसून घेतला आणि नंतर लादी वगैरे पुसून घेतली, कारण कसं आहे मला मग हे करायचं होतं तर. आणि आई बोलली मी भांडी वगैरे घासते, तू तुझ्या व्हिडिओचं काम करून घे, कारण भरपूर असा लेट झाला होता आणि पार्सल एवढं येऊन पडलेली होती काही सुचत नव्हतं. नंतर 2:30 वाजेपर्यंत जेवण वगैरे आटोपलं, आईने भांडी वगैरे घासली आणि मी माझ्या शूटसाठी फायनली वर आलेली आहे. तुम्ही बघू शकता. तर भरपूर असे ड्रेसेस आहे, स्वस्त्यात मस्त आहे आणि कधी पण रेटिंग पाहूनच त्यांचे कपडे घ्यावं लागतात. तर आज तुम्हाला स्वराज नवीन लुकमध्ये पाहायला मिळणार आहे. तर मला माहिती आहे काही लोक म्हणतील मग मुलाला मुलगी बनवलं किंवा असं काही, परंतु मला काही त्या लोकांचं घेणं देणं नाही. कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना, परंतु ज्या लोकांनी आपल्याला वाईट ठरवलेलं आहे, आपण काही केलं ना तरी ते म्हणतील की ही ओ मेरी गुडिया राणी बडी सयानी.
वाईटच आहे.
तर फ्रेंड्स, हा आहे आमचा प्रँक जो आईला आता आपण दाखवणार आहे आणि रिॲक्शन घेणार आहे आईची. तर कशी दिसत आहे माझी मुलगी सांगा. छान ड्रेस आहे ना बाबू? चलो दादी के पास.
तर माझे दोन ड्रेसचे व्हिडिओ होते, ते मी शूट वगैरे करून घेतले. नंतर मी स्वराजला मस्तपैकी व्हाईट कलरचा ड्रेस वेअर केला, मस्त बीट्स वगैरे लावले, बेल्ट लावले, हार बांगडी वगैरे सर्व सर्व घातलं. आणि आई आणि आमच्या मालकीण काकू खाली बसलेल्या होत्या, त्यांच्याजवळ घेऊन गेली आणि त्यासुद्धा भरपूर अशा हसत होत्या, कारण स्वराज क्यूट आणि स्वीट दिसत होता. तुम्ही सुद्धा बघा.
मम्मी कुठे आहे तुझी मम्मी? वरती आहे?
पोदी पोदी मस्त दिसते.
कानात नाही व माय पोरीले घेतले.
डोंबडी आहे मी पोरगी कोणाची आहे तर डोंबडी. मस्त आहे पण डोंबडी आहे पण मस्त आहे.
बाई, तुझे पप्पा मम्मी कुठे आहे?
डोळे डोळे मस्त आहेत बाया पोरीचे.
आ
ते वर कर इकडून खाली उतरलं.
पप्पी मम्मी आहे? हो काय? कुठे आहे तुझी पप्पा मम्मी? हा
पप्पा मम्मी हाय.
आहे का? मम्मी कुठे आहे तुझी? छान दिसून आली पोरगी आहे ना? कशी दिसत आहे सांगा बरं आमची मुलगी. चल बाई.
एकदम जवळ करता येते रे दादी.
डोंबडीले पांढरा ड्रेस चांगला दिसून राहिला.
त्याच्यामुळे त्यांनी मिशोचे ड्रेस पाठवल्यामुळे मला त्यांना वेअर करूनच दाखवावं लागलं. बाकी तुम्हाला या ड्रेसमध्ये स्वराज कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि कसं आहे मग काकू मला म्हणत होत्या की तू टेन्शन घेऊ नको, कसं आहे मला मुलगी नव्हती तर मी माझ्या मुलाला छोट्या छोट्या मुलीचे असे कपडे वेअर करत होती. एकदा तर मी त्याला सणालासुद्धा दिवाळीला मुलीचाच ड्रेस केला होता आणि वेअर केलेला होता. जोपर्यंत मुलांना समजत नाही तोपर्यंत वेअर केला की काही होत नाही. तर मस्तपैकी स्वराजला घरात आणलं आणि त्याच्यानंतर त्याच्यासोबत पुन्हा एकदा गप्पा गोष्टी मारल्या.
काय तुझ्या मम्मीचं नाव?
नावची दीदी.
दीदी. आणि तुझं नाव?
माझे नाव स्वराज.
स्वरा आली. हो का? छान दिसत आहे का? आपण एक व्हिडिओ काढायचा का?
हा.
हा थांबा, मी ड्रेस चेंज करते. त्याच्यात लोक म्हणतील आता मुलाला मुलगी बनवलं.
त्याच्यानंतर ह्यासुद्धा मी जो मॅक्सी ड्रेस घातलेला आहे हाही मला मिशोकडूनच आलेला होता. तर याचा पण व्हिडिओ करायचा होता आणि एक रील्स काढायची होती. तर मग मी स्वराजला मस्तपैकी घेऊन तिथं उभी राहिली आणि त्याची मी रील्स सोडलेली आहे माझ्या इन्स्टा अकाउंटवर. तर ती आता सध्या यूट्यूबला व्हिडिओ कमी येत आहे, कारण की मी सर्व व्हिडिओ माझी फेसबुक पेज प्रोफाईल आणि इन्स्टाला त्यांचं हे करत आहे. आणि ह्या प्रोडक्टचं जर तुम्हाला लिंक पाहिजे असेल तर माझ्या यूट्यूबच्या कम्युनिटीला मी शेअर करेल आणि माझ्या या व्हिडिओच्या खाली जाल तर तुम्हाला माझ्या इन्स्टा ID भेटणार आहे, तर तुम्ही फॉलो करू शकता लिंकसाठी. हे आता सध्या मिशोचं म्हणजे 16 तारखेपासून तर 30 तारखेपर्यंत ब्लॉकबस्टर सेल आहे आणि तिथं 80% ऑफ असतात. तर त्याच्यामुळं ते मिशोवाल्यांनी सांगितलेलं आहे की बाबा तुम्ही जास्तीत जास्त मिशोची ॲड करा किंवा हे मला बाकीच्या लोकांना काही सांगायचं उत्तर द्यायचं नाही आहे, परंतु काही लोकांचं असं म्हणणं आहे की मिशो हे ॲप म्हणजे फटीचर आहे किंवा खराब आहे आणि म्हणून आम्ही त्याची ॲड करतो किंवा चिंध्या कपडे मी दाखवते असं त्यांचं म्हणणं आहे. तर मला एक सांगायचं आहे की जर मिशो ॲप हे असं कामाचं नसतं तर 10 मिलियनच्या वर लोकांनी ते डाउनलोड केलं असतं का? प्ले स्टोअरवर ते 10 मिलियनच्या वर लोकांनी डाउनलोड केलेलं आहे. आपल्या इंडियामध्ये त्याच्याहून खरेदी होतेच, परंतु आपल्या इंडियाच्या बाहेर अदर स्टेटमध्ये सुद्धा भरपूर खरेदी केल्या जाते. मला एकच सांगायचं आहे की एखाद्याला नाव ठेवायचं आहे मग काही पण कशावरून पण ठेवायचं. मी जे कितीही चांगल्या ब्रँडचं काम केलं तर ते ब्रँड खराब, आणि यांनी हलके ब्रँडचं नाव म्हणजे काम केलं तर ते ब्रँड चांगलं. परंतु कसं आहे, आपल्या आजूबाजूला जळणारे किंवा नावं ठेवणारे नसतील तर तुमची प्रगती कधीच होऊ शकत नाही. आणि मलाच बाकीच्यांना एकच सांगायचं आहे, तुम्हाला जेवढं नावं ठेवायचे आहे तुम्ही ठेवा, कायदेशीर मार्गाने उत्तर मिळणारच आहे. आज नाही उद्या नाही 2 महिन्याने 6 महिन्याने पण मिळणार आहे, बरोबर. तर चला, अशा पद्धतीने माझा आजचा दिवस केला, भरपूर एन्जॉय केला, रोडगे केले आणि नंतर दुपारी व्हिडिओ शूट केले. आता याच्यातले उद्या काही प्रोडक्ट करायचे आहेत आणि त्याच्यामुळं इथं दिवसभर असा पसारा पडलेला असतो. तर चला, बाकी तुमचं मत जे काही आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.